MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
प्रभाग क्रमांक दोन ची रस्त्याची दयनीय अवस्था, मारेगाव नगरपंचायतीचे दुर्लक्ष. मारेगाव शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये माडे रोडला जोडणारा रस्ता सध्या अक्षरशः रस्त्याची दयनीय अवस्था, खड्डे आणि चिखलाचे साम्राज्य हे चित्र पाहून संबंधित प्रशासनाच्या नाकर्तेपणाची प्रचिती येत आहे.
पन्नास होते ना? तुला झालं का नाही लग्न? हो, आहे म्हणायचं स्वतःच्या झाले.
गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी संबंधित नगरसेविका यांना रस्त्यासंदर्भात सांगितले असता मात्र दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांकडून बोलले जात आहे.
मी बी येता का दादा?
या रस्त्याने विद्यार्थी, व्यावसायिक, वृद्ध व रुग्ण जात असतात, मात्र नागरिकांचे आरोग्य व महिलांचा सुरक्षित प्रवास सारे काही धोक्यात आले आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.
पन्नास होते ना?
हो. सुनील बिरकुरवार, मी वार्ड नंबर दोनचा रहिवासी असून मी मारेगावचा पण रहिवासी आहो. आणि हा रस्ता आपला अ, मारेड रोडला टच झालेला आहे. इथून शाळेचे विद्यार्थी आणि तिथं मेन रोडला नाली लागलेली आहे, तर घाण घाण पाण्याची नाली पण आहे इथं. आणि हा रोड खूप दिवसापासून झालेला पण नाही आहे. न जे शाळेचे विद्यार्थी डिफॉर्मचे, शिवाजी कॉलेजचे जे जाणार आहे त्यांना बी त्रास होते. आणि इथून जे वार्ड नंबर दोन नंबरचे इकडले जाणार आहे जे शेवटचे घराणे, त्यांना बी खूप त्रास होते या रोडचा. इथून पायदळ बी जाता येत नाही बरोबर, गाडीचा तर प्रश्नच नाही, पण पायदळ बी जाता येत नाही, खूप अ, त्रास होते. पण लवकरात लवकर हा रस्ता करून देणं हे आपली नगरपंचायत आणि नगरसेवक यांनी आपल्या हा रस्ता दुरुस्ती करून द्यावा ही आपली विनंती आहे.